आपल्या काळजातून कुणाला पुसताही येत नाही. आपल्या काळजातून कुणाला पुसताही येत नाही. आपलं मन भरून कुणाला कोसताही येत नाही. ती जुनी जखम भरतही नाही, ती आता सहन होतही नाही. आता तुला आठवताही येत नाही. आता तुला आठवताही येत नाही आणि मग तुला विसरताही येत नाही. यावर काही करताही येत नाही. कुणाकडून काही करवताही येत नाही. मग का आता तुझ्या आठवणीत गपगुमान झोपताही येत नाही आणि त्या आठवणी घेऊन जगताही येत नाही. माझ्या मनावरचं ओझं तुला दाखवताही येत नाही. माझ्या मनावरचं ओझं तुला दाखवता येत नाही आणि ते तुला बघताही येत नाही. हे सगळं तुम्हाला सांगता येत नाही. हे सगळं तुम्हाला सांगता येत नाही आणि मला हे सगळं विसरता येत नाही. मला विसरता येत नाही.